संपूर्ण महाराष्ट्रातील बहुजन समाजाच्या कार्यकर्त्यांना जय सेवालाल, जय भीम। मित्रांनो, मी राजपाल सिंह राठोड, ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आणि पांढरं वादळाचा संयोजक। मित्रांनो, आपण बघितलेलंच आहे की महाराष्ट्रभर पांढरं वादळ नावाने औरंगाबाद म्हणा, चंद्रपूर म्हणा, या औरंगाबादमध्ये महिला आंदोलन म्हणा, लाखोंच्या प्रमाणामध्ये इथं मोर्चे आणि आंदोलन आपण काढलेले आहेत आणि महाराष्ट्रभर विविध संघटनेच्या माध्यमातून रस्ता रोको आंदोलने, मोठमोठे आंदोलने या महाराष्ट्रभर आपण काढत आहोत। प्रत्येक जिल्ह्यामध्ये रस्ता रोको आणि आंदोलन झालेले आहेत। कालच जळगाव जिल्ह्यामध्ये पहूर तालुक्यामध्ये एका संघटनेच्या वतीने तिथे रस्ता रोको आंदोलन काढण्यात आलं। त्या आंदोलनामध्ये हजारो कार्यकर्ते तिथे उपस्थित होते, परंतु त्या आंदोलनाला कुठंतरी डाग लागावं म्हणून तेथील भारतीय जनता पार्टीच्या एका सभापतीने, एका कार्यकर्त्याने जाणून बुजून त्या आंदोलनामध्ये गाडी रोडवर आणण्याचा प्रयत्न केला। त्याला दुसरा मार्ग असतानाही जाणून बुजून ती गाडी तिथे त्यांनी नेली आणि तिथल्या कार्यकर्त्यांशी जाणून बुजून त्यांनी भांडणं केले। त्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याशी हुज्जतबाजी घातली नाही, पण यांनी मुद्दाम जातीवाचक त्यांना शिवीगाळ केली आणि त्यांना उकसावण्याचा प्रयत्न केला। तिथं काही सिव्हिल ड्रेसमधला एक कॉन्स्टेबल पण होता, तो तिथल्या कार्यकर्त्यांना माहीत नव्हता। त्यांनी त्यांना ज्यावेळेस बंजारा समाजातील पदाधिकाऱ्यांना मारण्यास सुरुवात केली, त्यावेळेस दोन तीन कार्यकर्त्यांनी काहीतरी त्याला बोलून दिलं असेल या मारलंही असेल, परंतु तो तेवढा एक म्हणजे हे ध्यानात लक्षात ठेवून तिथे जे इतर कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते, जैसे राष्ट्रीय बंजारा टायगर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष आत्माराम भाऊ जाधव, वंचित बहुजन आघाडीचे अंबरसिंग भाऊ चव्हाण, विजय चव्हाण हे त्या क्षणी तिथं नव्हते, घटनास्थळी तिथं नव्हते, दुसरीकडे होते। परंतु जाणून बुजून ह्या तिघांचे नावं तिथं त्या तिघांच्या नावा 307 कलम तिथे लागू करण्यात आली आणि इतरही पाच सात कलमा त्यांच्यावर लागू करण्यात आल्या। परंतु 307 नाव कलम असते, ही हाफ मर्डरची कलम असते। जो मर्डर करण्यासाठी जातो, जो मर्डर करण्याला म्हणजे काहीतरी हत्यार घेऊन जातो, त्याच्यावरती 307 कलम लावण्यात येते। ते जाणून बुजून तिथं आंदोलन काय, तिथं मर्डर करायला गेलते का कोणाचे? ते शांततेच्या मार्गाने आंदोलन पार पडत होतं आणि सगळा कार्यक्रम पारही पडला होता। परंतु तिथल जे स्थानिक लेवलचे जे गिरीश भाऊ महाजन तिथले मंत्री आहेत, त्यांना कुठंतरी मागच्या काहीतरी घटनेचा त्यांना बदला घ्यायचा होता। जसं कुंभमेळावा एक वर्षभरापूर्वी तिथं कुंभमेळावा झाला होता आणि मोठ्या प्रमाणामध्ये तिथं अंबरसिंग भाऊ आणि आत्माराम भाऊनी त्यांना विरोध केला होता। मग त्याचा बदला घेण्यासाठी जाणून बुजून तिथं गिरीश महाजन साहेबांनी, जे भारतीय जनता पार्टीचे मंत्री आहे, त्यांनी जाणून बुजून ह्या दोघांवर आणि विजय चव्हाणवर तिथं 307 नावाची कलम त्यांनी तिथं दाखल केली, गुन्हा रजिस्टर्ड केला आणि इतरही केले। म्हणजे घटनास्थळी नसतानाही हेतुपुरस्सर अशा प्रकारचे बहुजन समाजाच्या कार्यकर्त्याला, जो संविधानिक हक्क आणि अधिकाराची लढाई लढतो, त्यांच्यावर जाणून बुजून अशा प्रकारचे गुन्हे रजिस्टर्ड करण्यात येत आहे। प्रत्येक जिल्ह्यामध्ये असा प्रकार घडत आहे। म्हणजे आपण आपल्या न्याय हक्काची, अधिकाराची लढाई संविधानाच्या माध्यमातून आपण लढतोय, तेही ह्या सत्ताधिकाऱ्यांना खपत नाही। मित्रांनो, तुम्हाला एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे की मागे कुंभमेळावा घडला होता, त्या कुंभमेळाव्याला विरोध केल्यावर यांना अशा प्रकारचे गुन्हे रजिस्टर्ड करणे योग्य आहेत का? म्हणजे कुठंतरी एक मोठा समाज आंदोलनं करतो आणि त्यांच्या सगळ्या मागण्या ही सरकार, शिंदे आणि फडणवीसची सरकार मागण्या मान्य करते, त्यांच्यावर लागलेले गुन्हे वापस घेते आणि इथं बहुजन समाजातील, बंजारा समाजातील कार्यकर्ते रस्त्यावर उतरतात, शांततेच्या मार्गाने उतरतात, त्यांच्यावर असे खोटे गुन्हे, खोटे आरोप लावण्यात येतात आणि त्यांचा आवाज दाबवण्याचा प्रयत्न करण्यात येतो. आत्ताच मागे एक 4-6 महिन्यापूर्वी अतुल सावे सामाजिक न्यायमंत्री यांनी SIT समिती स्थापन करण्यासाठी विधान भवनामध्ये त्यांनी घोषणाही केली आणि 3 दिवसानंतर फडणवीसनी आणि शिंदे सरकारनी त्यांच्यावर दबाव आणून ती SIT समिती लगेच म्हणजे कॅन्सल करण्यात आली. म्हणजे SIT समितीसाठी आंदोलनं महाराष्ट्रभर निघत आहेत, विविध मागण्यासाठी आंदोलनं, आरक्षणासाठी आंदोलनं निघत आहेत आणि हे आवाज दाबण्याचा प्रयत्न इथली सरकार करीत आहे. कर्नाटकामध्ये ह्या सरकारच्या विरोधामध्ये बंजारा समाज गेला, तिथं ती सरकार जमीनदोस्त झाली. इथंही आज ह्या सरकारच्या विरोधात अशा प्रकारचे जर आरोप, अन्याय, अत्याचार जर सरकार ह्या बहुजन समाजावर, बंजारा समाजावर करत गेली, तर 2024 मध्ये येणाऱ्या इलेक्शनमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की ह्या सरकारला आपल्याला जमीनदोस्त केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. नाहीतर 2024 मध्ये ही जशी सरकार आपला आवाज दाबतोय, संविधान जर बदललं तर तुम्हाला आम्हाला बोलण्याचा सुद्धा जसं मनूचं राज्य होतं तसं परत येणार आहे, हे तुम्हाला सांगतो. मित्रांनो, <clears throat> मी तुम्हाला आणखी एक कळकळीची विनंती करतो, या व्हिडिओच्या माध्यमातून हा आवाज आपण या सरकारपर्यंत पोहोचू. अगर ह्या सरकारने नाही ऐकलं तर पांढऱ्या वादळाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर आणखी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि या सरकारला पुन्हा जमिनीत गाडण्याचा प्रयत्न केला जाईल. हे जेवढं मी सांगतो. जय सेवालाल, जय भीम.